दादांनी आमच्या दोघांना पण बोलवलेलं आहे. तर आता ते कशासाठी का काही आयडिया.
खरंच अशी छानशी गोष्ट होणार आहे. तर
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आज ना मी थोडीशी यांचं उद्या पहिले. तर आज ना मी मस्त डोक्याला चंपी केलेली आहे, तेल लावलेलं आहे केसाला आणि आता हे असंच राहू देणार तोपर्यंत मी सगळे कामं करून घेते, स्वयंपाकसुद्धा करून घेते मस्त, तोपर्यंत मुरते ना छान. तर स्वयंपाक वगैरे मी आताच करून घेते. स्वयंपाकात आज जास्त काही नाही, आलूची चटणी बनणार आहे आणि ही मेथी त्या दिवशी आणून ठेवलेली होती, तर तशीच वाया जात होती म्हणून मग म्हटलं याचे पराठे करून घेते. शानूला आलूची चटणी तर आवडतेच. रेसिपी तर मी तुमच्यासोबत आधी शेअर केलेली आहे, त्यामुळे आता रेसिपी वगैरे काही शेअर करणार नाही आहे. तर चला मग मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. पटापट कामं केले, धावपळ धावपळ करत, का कारण आम्हाला घरून फोन आला की दादांनी आमच्या दोघांना पण बोलवलेलं आहे. तर आता ते कशासाठी का काही आयडिया नाही आहे, विचारलं तरी पण सांगितलेलं नाही, काही माहिती नाही आहे. तर आता बघू आता तिथे गेल्यावर महत्त्वाचं काही काम असेल तरच बोलवलेलं आहे. तर चला मग मंडळी, पटकन निघतो निघतो आम्ही आता. आणि पराठे करून घेतले, यांच्यापुरतेच केले, बाकीचं जे आहे भिजवलेलं पीठ आहे सोबत सोबत घेऊन घे, सोबत घेऊन घ्या, घेऊन घ्या ना सोबत, समर्थ वगैरे खाऊन घे.
आहे का त्याच्यात दोन खाऊन घे ना. हो, खाऊन घे. रोल कर दोन्ही. नाही, दोन्ही याचा रोल कर. अरे, दोन्ही याचा रोल कर ना, खात खात घे. अरे, घे ना रोल करत.
हो घेऊन घेते मी समर्थसाठी पराठा, स्वेटर वगैरे घालून घेतलेलं आहे, डोकं धुतलेलं आहे म्हणून मोकळे सोडलेले आहे केस. तर चला मग आज ना मी एक पॅक लावला, पॅक <laughs> पॅक लावला, हेअर पॅक लावला, हेअर पॅक लावलेला आहे. तर तो आता बघू काय वर्क करते, तर जर खरंच वर्क करणार तर मग मी तुमच्यासोबत पण शेअर करणार. तर चला आता जास्त काही बडबड करत नाही, चलो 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 चला.
तर सर्वात आधी आम्ही गेलो शानूच्या शाळेमध्ये आणि तिथे मी आम्ही तिच्या टीचरची वाट बघत होतो. आणि इथे ना एक छान गोष्ट आहे की क्लासपर्यंत कोणालाच जाऊ देत नाही बा, म्हणून मग आम्ही इथे बसलो होतो वाट बघत. आणि त्याच्यानंतर मग आम्ही शाळेचं काम झालं आणि मग आम्ही निघालो वर्धेला घरी जायसाठी. तर
नाही गमलं का तुम्हाला माझ्याशिवाय?
हम्म.
बोलून घेतलं? हा.
तर थोडा वेळ बसलो आम्ही, गप्पा गोष्टी वगैरे केल्या आणि त्यानंतर इथे मग आम्ही बनवत आहे पोहे. तर टाईम नव्हता हा पोहे वगैरे करायचा, पण गोष्ट अशी की यांची होती गटाची मीटिंग, त्याच्यामुळे मग भरपूर प्रमाणात असे पोहे करायचे होते. तर ताईंनी मोठ फोडणी दिली आणि त्यानंतर मग मी इथे पोहे करून घेतले आणि सोबतच ताई चहा वगैरे मांडत आहे. तर अशी गटाची मीटिंग वगैरे असते ना, तर मग काही ना काही असा नाश्ता वगैरे देत असते ज्यांच्याकडे म्हणजे नसते, नंबर वाईज असं काहीतरी आहे ते. तर नाश्ता इथे तयार झालेला होता. मग आम्ही दोघींनी प्लेटा वगैरे काढून घेतल्या आणि सगळ्यांना नाश्ता दिला.
तर मगांची पोहे मोठ झडलीच नाही. तर आता तर यांना करायची आहे पार्टी मोमोजची. तर आता आम्ही चाललो आहे बोरगावला, कारण बोरगावचे मोमोज खायचे आहे, ज्या कॅफेमध्ये आम्ही नेहमी जात असतो ना तिथले. मागच्या वेळेस आम्ही गेलो होतो पण तिथे बंद होतं ते, तर यावेळेस माहिती नाही, आता जाऊन बघतो आम्ही. आणि तर इथे ना जास्त काही अशी थंडी नाही वाटत आहे मला, मी स्वेटर वगैरे काही घालणार नाही.
पण माझ्या सासूबाईला जास्त थंडी आहे.
आणि ह्या यांना कुठेही नेऊन ठेवलं तरी हिवाळ्यात थंडी लागते, कारण की ते थोडंसं हिवाळ्याचा मान करावा लागते ना, म्हणून म्हणून त्या कारणाला म्हणते स्वेटर घालते. तर चल आता तुम्ही घरीच थांबतो म्हणताय, पार्सल वगैरे पाहिजे का तुमच्यासाठी बाबा?
नको नको मला नका.
काहीच नाही पाहिजे. ते आता त्यांना त्यांचं वय नाही राहिलं खासाठी असं. या आम्ही तुम्ही क्वालिटी क्वालिटी टाइम स्पेंड करा.
हा मग चाबी देऊ.
आणि आमचा ड्रायव्हर पाहायला किती मोठा आहे, आमचा ड्रायव्हर पण किती मोठा आहे.
हाय गाईस करून दे.
हाय गाईज कर, हाय गाईज. आणि ही आमची गँग, याच्यात चेंगू मेंगू दिसत आहे, मोठे कुठे गेले?
चिपकलो आम्ही.
कुठे आहे तुम्ही?
दिसली का?
ताई तर दिसून नाही राहिले. हा, एवढे सगळे जण आहे.
चाल तिकडे वळ, मी कुठं बसू आता?
आज चाललो आम्ही.
दरवाजा लागला ना तो.
देवा देवा कॅफे चालू राहू दे.
लोक जास्त झाले का गाडी? एक पल्लवी, असं नको म्हणू, रामनगरात घुसा लागेल आपल्याला.
हो ना,
याले का झालं? याले का झालं?
ड्रायव्हर खूप हेवी आहे आमचा.
पोटा गिटा पाय एक वेळ.
हे हे करा
मांजा नाही काय पोट्ट्या उद्या शिव्या देतो चांगल्या.
लाईट लावा.
कोणतं पोट्टे बाय?
हा, हे याच्यात स्क्रॅपर चढते.
ड्रायव्हर आमचा इतका जोरदार आहे, काही बोलायचं काम नाही.
काकूने शिव्या दिल्या मगाशी.
हे
हा, मोना काकू.
इथं पतंग नाही उडवायची म्हणून.
ओ हे बाय,
हाय हाय गाईज करून दे, हाय गाईज.
हाय गाय, आया गाडी चालवतो म्हणा, मन
गाडी
चालवतो.
ओय, आठ पंचवीस झाले, चल लवकर.
हा चला, हे मोमोज खासाठी एवढे आतुर आहे, काय बोलायचं काम नाही. आमच्या बाबांनी प्रसाद आणला सेव्यावरून, त्याच्यातला एक टेस्ट सुद्धा नाही करून पाहिलं त्यांनी.
कसं करणार? मोमोज खायला.
तो मोमोज वाला बिचारायला दम घेऊ देते का नाही का?
इकडं घे, इकडं घे, इकडं इकडं घुमव. हो तर इकडं घुमव ना तर गाडी.
डायरेक्ट तोंडात टाकणार तळल्याबरोबर.
<laughs> तळून झाल्यावर तोंडात
असा घुमव
तोंडात डायरेक्ट.
डायरेक्ट कुठे गेले.
अजून, घुमव अजून, घुमव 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 अजून अजून
इकडे तोंड जळो. पण पोचू लवकरात लवकर.
<laughs> या स्पीडवर आपण पोहोचूय ना.
घुमव अजून, घुमव अजून, घुमव. गाडी चालली, अबे गाडी चालली ना. घुमव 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 घुमव
हो, घुमो घुमो, सुनंदा काकूच्या घरात जायचंय आपल्याला.
घुमव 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 घुमव. अबे घुमव नाही म्हणल्या, असं घुमव ना असा पत्ता पत्ता. अच्छा अच्छा,
चला पटापट, नाही तर ते मोमोज नाही का उद्या तो
काकाजी
हे इकडं आता
डायरेक्ट नाही आपण जाऊ तेव्हा दुकान.
चला म्हणा. अ काकाजी चला म्हणा. काकाजी चला, चला फिरायला.
काकाजी चला ना, चला ना, पार्टी करायसाठी, पार्टी करायसाठी, पार्टी करायला चला म्हटलं. चला. कोण आहे? कोण?
मेट्रो किड्स में हर उम्र के बच्चों के लिए ट्रेंडी और कंफर्टेबल ड्रेसेस, तो आज ही आइए मेट्रो मेंस.
बारीक सुरी तर आम्ही पहिल्या होते बापू मावले.
शादी हो या त्योहार, कपड़े मिलेंगे शानदार.
आ का नाही ना?
Metro Durga Talkies Road, Wardha.
गाणं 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 पाहिजे तुला.
काय तुम्ही सतत वाढणाऱ्या बिलामुळे त्रस्त आहात? मग यावर एकच रफ अँड टफ उपाय.
मी काय म्हणतो, गाणं नाही लावलं तर काही होते का?
श्री साई सोलर, बारा वर्षापासून विदर्भात विश्वसनीय सेवा.
हे
समर्थला असं कुठे फिरायचं म्हटलं की त्याचं एक नंबर म्हणजे त्याचं कामच जमून जाते, कारण की त्याला फिरायचं म्हटलं की तो एकदम तयारच असतो आणि त्याला असं काही खायला प्यायला नाही दिलं तरी चालते, पण त्याला असं गाडीमध्ये फिरायला एक खूपच आवडतं. तर आम्ही पोहोचलेलो आहोत इथे बोरगावच्या मोमोज कॅफेमध्ये.
असं फाटून चालू झालं.
तर इथले मोमोज जे आहे ते मला फार
पाण्यामुळे.
निरमा.
जास्त आवडते. तुम्ही बघतच असाल की मी कधी मोमोज
निरमा. समर्थ तुला कोणचे पाहिजे?
पनीर,
खायला आली तर इथे येत असते. तर
पनीर मोमो,
मोमो म्हणा, मोमो खाते तो, खाते तो मोमो.
कोणचे कोणचे पाहिजे तुला? कोणचे पाहिजे तुला?
पनीरवाले
कोणचे कोणचे पाहिजे मला सांग तर, कोणचे पाहिजे तर तुला? हो देते ना, थांब ना, देते ना, देते ना. कोणचे पाहिजे? पनीर पाहिजे का? पनीर पनीर देऊ काय?
नाही, आम्हाला फक्त गाडीत फिरायला सांग जोरात जोरात गाण्या.
बच्चा पार्टी, बच्चा पार्टी, बच्चा पार्टी, बच्चा पार्टी. हाय कर
पनीर मोमोज खाते की स्टीम वाले
ननदबाई,
बाई.
मोमोज खाते?
हाय करा माझ्या ब्लॉगमध्ये, सांगा त्यांना सबस्क्राईब वगैरे करा म्हणून. सांग लवकर, सांग लवकर, ते नको नाही तर.
म्हणा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, एवढंच म्हण.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मन अगं तू माझी ननदबाई आहे, सा ते सगळेजण तुझं काही ना काही ऐकन.
ज्ञानू ज्ञानू सांगते, ज्ञानू सांगते.
हां,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब
लाईक शेअर सबस्क्राईब.
लाईक करा, शेअर
हां
शेअर करा,
करा,
हां,
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा.
ठेवा, सरप्राईज करा, सरप्राईज करा.
सरप्राईज करा, सरप्राईज करा.
आम्ही सरप्राईजचं खूप भुके आहोत.
Like, share, subscribe.
बोरगावात आलो आणि आईबाबाकडे नाही जाणार तर गोष्टच वेगळी, कारण की तिथून ब जवळच होतं आईबाबाचं घर. म्हणून मग ताई पण म्हणत होत्या की चल आईबाबाच्या भेटीला, म्हणजे ना आता इथे आलोच आहो जवळ, तर आईबाबांची सुद्धा भेट होऊन जाते. आम्ही थोडा वेळ मग बसलो वगैरे, गप्पा गोष्टी वगैरे केल्या बाबा आणि माझ्या बाबांची पण थोडी तब्येत व्यवस्थित नव्हती, तर मी म्हटलं चला आपली भेट पण होऊन जाते, तर म्हणून मग आम्ही भेट घ्यायसाठी आलो. तर तब्येत वगैरे विचारपूस केली, चहा पाणी वगैरे घेतला, बसलो, बराच वेळ बसलो आम्ही तरी, कारण की स्वयंपाकाचं आणि जेवणाचं काही काम नव्हतं, त्याच्यामुळे मग आम्ही बसलो बराच वेळपर्यंत. आणि आईनी ते छान छान झाडं घेतलेले होते छोटे छोटे. मी म्हटलं हे काय नवीन नवीन मस्त घेत राहते तू. आणि इकडे ना असं दारावर खूप बरंच काही असं विकायला येतं, तर मग आईला असं नवीन काही दिसलं की आई घेऊनच घेते, तर मी तेच बघत होती. तर आईनी यांच्यासाठी चहा वगैरे केला, मी तर काही पित नाही चहा, तर यांनी चहा वगैरे घेतला आणि मग निघालो आम्ही घरी जायसाठी. राहुल तर घरी नव्हता, राहुल गेलेला होता ऑर्डरवर, तो असता तर आणखी मग जास्त मस्त्या केल्या असत्या मुलांनी.
Good morning, good morning, good morning, good morning कर, गुड मॉर्निंग कर, गुड मॉर्निंग, जोरात म्हण गुड मॉर्निंग. हां, थोडासा सिरियस आहे तो, कारण त्याला आम्ही एकदम झोपेतून उठून आणलं, तर रडत होता म्हणून मग आम्ही सोबत घेऊन आलो. तर आता आमचं जे सकाळचं कालचा जो कालचा विषय राहिला, काल आम्ही तिथे मोमोज वगैरे खायसाठी गेलो, तिथून तिथून आम्ही मग गेलो बोरगावला. तिथून मग आल्यानंतर इतकं झोपा येत होत्या ना, तर डायरेक्ट झोपूनच गेलो, कारण काही कॅपॅसिटी नव्हती मग व्लॉग वगैरे करायची. थोडशा गप्पा गोष्टी पण केल्या, तर म्हणून मग मी व्लॉग कालचा जो आहे तो खूप छोटा होणार, म्हणून मग आजचा व्लॉगसुद्धा <clears throat> यामध्ये एंड सॉरी यामध्ये <laughs> कंटिन्यू करत आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत शानूला शाळेत सोडून द्यायला. आज आमची दोघांची जबाबदारी आहे की दोघांनाही दोघींनाही शाळेत सोडून द्यायचं. तर आता शानूची शाळा लवकर असते, साडेसात वाजता, म्हणजे साडेसात वाजता तिथे घरून निघावं लागते. तर तिला आता शाळेत सोडून देत आहे. शानू आहे समोर, शानू आहे समोर आणि समू आणि मी आहे मागे बसून. आणि रोड एवढा जास्त बेकार आहे ना, एवढा जास्त बेकार आहे, तर खालीवर होऊन राहिलं सगळं, है ना समू? हम्म समू
येते येते का येते इथे इथे ये
चला.
स्कूलमध्ये घेऊन जाते का?
चालू
आ आपल्याला आपल्या शानूला या शाळेत टाकायचं डिसिजन चुकलं नाही हा शानूचे बाबा, आहे का नाही?
स्कूलमध्ये जाते का रे तू समोर?
एकदम परफेक्ट झालेला आहे, कारण की आम्ही जरी इकडे जरी राहिलो तरी शानूची शाळा पडत नाही, म्हणजे तिची अबसेंटी नाही लागत. ती इकडे असली काय आणि तिकडे असली काय जाते ती, तिचा म्हणजे जाणं होते तिचं वालं. तर त्याच्यामुळे ते एक डिसिजन आमचं खूप चांगलं झालेलं आहे की तिला त्या शाळेत टाकलं म्हणून.
याला गाडीत असलं की याचं गाडीचं वेगळंच काही कॉम्बिनेशन. तुम्हाला सांगते मी, हा सकाळी माहिती आहे का उठला ना, उठल्यापासूनच त्याचं चालू होऊन जाते की मला गाडीची चाबी दे म्हणून. चाबी हातात घेतल्याशिवाय त्याचं रडणं थांबत नाही. विचार करा किती मोठा गाडीचा फॅन आहे तो. गाडी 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 कुठे झोपायच्या आधी सुद्धा तो गाडी म्हणजे पाहून येते गाडी आहे की नाही म्हणून जागेवर, आणि मग झोपते. त्याच्या काकासारखाच आहे, काका पण तसाच आहे त्याचा गाडीच्या बाबतीत. रोड बनवणं चालू आहे म्हणून इकडले रोड खराब आहे हो. किती डेंजर वाटते. रोड फोडलाय का हा की बनवत आहे? सकाळी सकाळी डस्ट खूप आहे पण इकडे. सकाळी सकाळी धुकं अजूनही आहे, गेलं नाही धुकं. बापरे. त्याच्या एका दिदीला पोहोचून दिलं, आता दुसरी दिदी जायची आहे. तिची तयारी झालीच असणार, आतापर्यंत झाली असणार तयारी. आणि समर्थ काऊन तू सिरियस मोडवर आहे रे? आ सिरियस मोडवर काऊन आहे? हाच बरं जीभ दाखवते तू. हाय हाय गाईज, हाय गाईज, नमस्कार मंडळी.
हाय गाईस कर, हाय गाईस कर शानू.
कंडळी नका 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 मंडळी, कंडळी कंडळी <laughs> असं आहे. चला मग आता आज आज पण मुक्काम होते का तर माहिती नाही. खूप महत्वाच्या कामासाठी आलो होतो आम्ही. <laughs> खूप महत्वाच्या कामासाठी बोलवलं होतं आम्हाला, तर ते आमचं काम अर्ध व्हायचं आहे
कामा
आणि लवकरच अशी छानशी गोष्ट होणार आहे, तर ते तुम्हाला आता समोर समोर बघायला मिळणारच. त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ आमचे ना शेवटपर्यंत एन्जॉय करत जा आणि कसे वाटले ते पण कमेंट्स करून कळवत जा. चला आता हिला सोडून दिल्यानंतर आम्ही कुठेतरी जाऊन चक्कर मारू आणि मग घरी जाऊ. इकडे दाखव, इकडे दाखव समू, समू
समू समू इकडं ए समू, हे इथे हे तुतुले दे, हे तुतू जवळ ठेव, तुतू जवळ समू.
इकडे इकडे. अरे बापरे, तसं नाही करू मा, छोटूशे पिल्लू आहे ते. हो हो का, हो का, चांगलं आहे ना, पण असंही नाही ना.
ए ए तुतुल दाखव, तुतुल दाखव, तुतुल दाखव.
हो का,
ए तुतू पाय नाही, तुतुल दाखव, तुतुल दाखव.
हाय गाईस कर. हे पिल्लू दाखव, पिल्लू दाखव ना, इथे दाखव.
चावते चावते आता.
पहिले तुले सांभाळ ना बे.
<laughs> घरी घेऊन जायचं का आपण?
अबे पुचकते त्याले. ठेव ठेव खाली ठेव, खाली ठेव.
घरी घेऊन जायचं का?
राहू दे. हा, थांब म्हणा तिथं थांब म्हणा. तू तू तिथं थांब, त्याची माई येईन, राहू दे. ते- ते-
हो का?
ते बोललो त्याच्या हात बंद.
हो.
त्याची मम्मी येते. ए होता नाही मारू.
मम्मी रागवते, मारू नाही बेटा, मम्मी रागवते.